तर दुसरीकडे राशपची सुद्धा शिवस्वराज्य यात्रा ही सुरू झाली आहे. माता भगिनींच्या रक्षणासाठी शिवस्वराज्य यात्रा आहे असं खासदार AmolKolhe यांनी वक्तव्य केलंय. विधानसभा निवडणुकीसाठी राशपनं मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. AmolKolhe यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय. माता भगिनींच्या रक्षणासाठी शिवस्वराज्य यात्रा सुरू करण्यात आलेली आहे असं कोल्हेंनी म्हटलंय.
जे माता भगिनींच्या रक्षणाची जबाबदारी घेतं, त्यांच्या सन्मानाचा, त्यांच्या हक्काचा अधिकार देतं, ते राज्य म्हणजे शिवस्वराज्य. कालच्या पुण्याईवर आजचा दिवस उगवत नाही हे तरुणांना सांगून त्यांच्या मनगटातली रग आणि उरातली हिंमत जाग ठेवतं ते शिवस्वराज्य. आणि म्हणून ही शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. महायुतीतला एक नेता दाखवा ज्यांनी दिल्लीला डोळे दाखवून ही गर्जना केली की खबरदार आमच्या महाराष्ट्रातल्या युवकांच्या रोजगाराला हात लावाल तर. महाराष्ट्राच्या हितासाठी आवाज फुटत नाही का? महाराष्ट्राच्या युवकांच्या भविष्याची तुम्हाला काहीच पडली नाही. तुम्हाला फक्त या सगळ्या ज्या योजना येत आहेत ना, या सगळ्या योजना फसव्या आहेत, या सगळ्या योजना खोट्या आहेत. योजना एकच आहे, लाडकी बहीण नाही, लाडका भाऊ नाही, आता येते लाडकी मोलकरीण नाही. योजना फक्त एकच आहे, लाडकी खुर्ची.
तर जयंत पाटील यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, ती सुद्धा पाहूयात.
छत्रपती ShivajiMaharaj यांच्या जन्मस्थानाच्या या किल्ल्याच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन महाराष्ट्रात रयतेचं राज्य आणण्यासाठी निर्धारपूर्वक आम्ही शिवस्वराज्य यात्रेची आज सुरुवात करतोय. महाराष्ट्रात जे महाराष्ट्रातल्या सरकारने प्रचंड गोंधळ आणि प्रचंड भ्रष्टाचार महाराष्ट्रात जो माजवलेला आहे त्याचं खरं बेगडू स्वरूप महाराष्ट्राच्या समोर मांडण्यासाठी आणि रयतेचं राज्य ज्या आदर्शपणाने चालवायचंय स्वप्न महाराष्ट्रासमोर योग्य पद्धतीनं मांडण्याचं काम ही शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्रभर करेल.